Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये देखील मी इथे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण जे काही मराठी वाक्य बोलत असतो ती इथे घेतलेली आहेत आणि मग आता ह्याच मराठी वाक्यांचे आपण इंग्रजीमध्ये त्याच्या रचनेनुसार ट्रान्सलेशन करणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर आता इथे बघा, मी इथे फर्स्ट सेंटेन्स लिहिलेला आहे, मी माझा नाश्ता केला आहे. अशा प्रकारचं सेंटेन्स आपण बऱ्याच वेळेला मराठीतून बोलत असतो. आता बघा, इथे हे जेव्हा आपण मराठी वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करत असतो तेव्हा सर्वात आधी आपण काय करतो, काय करायचं असते तर ते वाक्य कोणत्या काळातलं आहे, म्हणजेच हे मराठी वाक्य कोणत्या काळातलं आहे ते तुम्हाला ओळखता यायला पाहिजे. तर इथे बघा, त्यासाठी आपण काय करतो की त्या वाक्यातील म्हणजेच मराठी वाक्यातील क्रियापद बघतो. आता इथे बघा, इथे आहे आहे म्हणजेच हे वर्तमान काळातलं वाक्य आहे, पण त्या आधीच्या वाक्यामुळे सुद्धा आपल्याला त्या काळाचा पूर्ण बोध होतो. म्हणजेच काय, मी माझा नाश्ता केला आहे म्हणजेच काय, पूर्ण करून झालेला आहे. नाश्ता करण्याची क्रिया ही पूर्ण झालेली आहे आणि वर्तमान काळातलं वाक्य आहे. म्हणजेच हा जो काळ आहे तो कोणता काळ आहे तर पूर्ण वर्तमान काळ. त्यालाच आपण इंग्रजीमध्ये प्रेझेंट परफेक्ट टेन्स असं म्हणतो. मग आता प्रेझेंट परफेक्ट टेन्समध्ये म्हणजेच पूर्ण वर्तमान काळामध्ये इंग्रजीत रचना कशी असते ती रचना सर्वात आधी आपण इथे लिहून घेणार आहोत. तर सर्वात आधी तर आपण घेत असतो सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच आपण त्याला मराठीमध्ये म्हणत असतो कर्ता. म्हणजे सुरुवातीला काय घ्यायचं, कर्ता घ्यायचा. आणि त्यानंतर पूर्ण काळामध्ये म्हणजेच पूर्ण वर्तमान काळामध्ये आपण आहेसाठी हॅव किंवा हॅज या सहाय्यकारी क्रियापदाचा वापर करत असतो. आणि त्यानंतर आपण घेत असतो V3 form, म्हणजेच काय तर क्रियापदाचे तिसरे रूप हे पूर्ण काळामध्ये आपण घेत असतो. मग तो पूर्ण वर्तमान काळ असेल, पूर्ण भूतकाळ असेल किंवा पूर्ण भविष्यकाळ असेल, तिघही काळांपैकी कोणताही पूर्ण काळ जर असला तर अशा वेळेस क्रियापदाचे तिसरे रूप वापरायचे. म्हणजे जे काही वाक्यामध्ये मराठी वाक्यात क्रियापद असेल त्या क्रियापदाचे तिसरे रूप हे वापरायचे असते. आणि त्यानंतर सर्वात शेवटी आपण घेत असतो ऑब्जेक्ट, त्यालाच मराठीत आपण म्हणत असतो कर्म. तर अशा प्रकारे इंग्रजीमध्ये या मराठी वाक्याची रचना येणार आहे आणि मग ह्या रचनेनुसारच आपण इथे आता या वाक्याचे रूपांतर करणार आहोत, ट्रान्सलेशन करणार आहोत. बघा आता सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे या मराठी वाक्यात, मी. मग मीसाठी आपण काय वापरतो इंग्रजीमध्ये, आय. म्हणजेच आपण इथे आय लिहिलं. त्यानंतर आता आय नंतर आपण हॅव वापरतो का हॅज, आपण काय वापरतो, I have. आणि एकवचनी करता ही, शी, इट, तर आपण काय घेतो, has. He has, she has, it has, अशा प्रकारे. मग आय नंतर आपण घेतो हॅव, म्हणून आपण इथे घेणार आहोत I have. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे क्रियापदाचे तिसरे रूप. मग त्यासाठी आपण काय करणार, मराठी वाक्यातलं क्रियापद बघणार. मग आता केला, केला आहे म्हणजेच घेतला आहे या अर्थाने, म्हणजे घेणे. यासाठी आपण इंग्रजीमध्ये टेक हा शब्द वापरतो. मग टेक या क्रियापदाचं तिसरं रूप आपल्याला घ्यायचं आहे. TAK take हे झालं पहिलं रूप. त्यानंतर TOOK टूक हे झालं दुसरं रूप आणि तिसरं रूप आहे टेकन. बघा, टेकन केला आहे. आता करणे यासाठी आपण डू वापरतो, पण इथे नाश्ता केला आहे म्हणजेच घेतला आहे या अर्थाने, म्हणूनच आपण इथे काय वापरत असतो? टेक हा शब्द वापरत असतो आणि त्याचं टेक हे क्रियापद वापरत असतो आणि त्याचं स्वरूप इथे आपण घेतलेलं आहे टेकन. I have taken, मी केलेला आहे किंवा घेतलेला आहे. काय घेतलेला आहे? ऑब्जेक्ट काय आहे? कर्म काय आहे? तर माझा नाश्ता. मग त्यासाठी आपण इंग्रजीत काय वापरतो? माझासाठी माय वापरतो आणि नाश्तासाठी ब्रेकफास्ट. मग ते ब्रेकफास्ट आपण इथे लिहिणार आहोत. BREAKFAST, breakfast म्हणजेच काय? नाश्ता. बघा, अशा प्रकारे जर तुम्हाला हे स्ट्रक्चर माहिती असेल, काळ ओळखल्यानंतर मग त्या काळातलं इंग्रजीमधलं जर स्ट्रक्चर रचना तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही कोणत्याही मराठी वाक्यांचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करू शकता. बघा, I have taken my breakfast म्हणजेच काय? मी माझा नाश्ता केला आहे किंवा मी माझा नाश्ता घेतला आहे. आता नाश्त्याऐवजी तुम्ही दुपारचे जेवण केलेले आहे किंवा मी रात्रीचे जेवण घेतले, रात्री असाल तर मी जेवण केलेले आहे, मग रात्री म्हणत असाल तुम्ही तर मग इथे डिनर येईल शब्द. आणि दुपारी जर तुम्ही कोणाला सांगत असाल की मी जेवण केलेलं, असं तर काय आपण म्हणत नाही की मी दुपारचे जेवण केलेले आहे, आपण म्हणतो की मी जेवण केलेले आहे म्हणजेच दुपारचे, तर मग इथे तुम्ही काय म्हणणार? लंच. अशा प्रकारे मग तुम्हाला इथे बदल करावा लागेल. आपण इथे नाश्ता घेतलेला आहे म्हणून आपण इथे शब्द ब्रेकफास्ट हा वापरलेला आहे. आता नेक्स्ट बघा, मी तुमच्याशी एक मिनिट बोलू शकतो का? बघा, अशा प्रकारचा प्रश्न देखील आपण बऱ्याच वेळेला विचारत असतो एखाद्याला. आता मी तुमच्याशी किंवा मी तुझ्याशी काही असलं तरी इथे इंग्रजी शब्द एकच घेत असतो आपण. एक मिनिट बोलू शकतो का? बघा आता शकतो का, आता हा जो प्रश्न आहे तो देखील वर्तमान काळातला प्रश्न आहे आणि त्याचप्रमाणे आता या प्रश्नाचं उत्तर हो किंवा नाही असं येईल. मी तुमच्याशी एक मिनिट बोलू शकतो का? समोरची व्यक्ती म्हणेल हो आहे माझ्याकडे वेळ, तुम्ही बोलू शकता, म्हणजे हो किंवा नाही असंच उत्तर देईल तो. म्हणजेच हा येस नो टाईपचा क्वेश्चन आहे. तर अशा प्रकारचे प्रश्न जेव्हा आपण इंग्रजीतून विचारत असतो तेव्हा त्या प्रश्नांची सुरुवात आपण तो प्रश्न ज्या काळातील असेल, म्हणजे वर्तमान काळातला हा प्रश्न आहे, मग वर्तमान काळातलं सहाय्यकारी क्रियापद वापरून आपण हा प्रश्न तयार करत असतो. म्हणजे सुरुवातीला सहाय्यकारी क्रियापद येईल. आता इथे क्रियापद शकतो म्हणजे शकणे, यासाठी आपण कॅन हे क्रियापद वापरत असतो, म्हणून या प्रश्नाची सुरुवात मग कशाने होईल? कॅनने होईल. म्हणून आपण सर्वात आधी इथे आता त्याचं स्ट्रक्चर लिहून घेणार आहोत की त्याचं रचना कशी असणार आहे इंग्रजीत. तर सर्वात आधी तर आपण घेऊ मग कॅन, कारण इथे शकतो हा शब्द आलेला आहे म्हणून आपण त्यासाठी कॅन वापरलं, शकणे या अर्थाने. त्यानंतर आपण घेत असतो सब्जेक्ट, म्हणजेच त्याला मराठीत कर्ता म्हणतो. त्यानंतर V1 form म्हणजेच क्रियापदाचे पहिले रूप, सर्वात शेवटी ऑब्जेक्ट. बघा, अशा प्रकारे आणि शेवटी मग क्वेश्चन मार्क, प्रश्नचिन्ह. अशा प्रकारे या प्रश्नाची रचना येणार आहे. मग आता सर्वात आधी तर आपण इथे कॅनच घेणार आहोत. कॅन नंतर कर्ता कोणता आहे? मी. मग मीसाठी आपण वापरतो I. Can I. नंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? क्रियापदाचे पहिले रूप. मग क्रियापद कोणतं आहे? बोलू, म्हणजेच मूळ क्रियापद बोलणे. मग त्यासाठी आपण टॉक हा शब्द वापरतो इंग्रजीत, म्हणून आपण त्याच्या पहिल्या रूपातच घेणार आहोत. बघा, can I talk, मी बोलू शकतो का? कोणाशी, म्हणजेच कर्म काय आहे? कोणाशी बोलू शकतो का? तुमच्याशी असं इथे दिलेलं आहे. मग तुमच्याशी इथे तुमच्याशी असं दिलेलं आहे म्हणून आपण टू you किंवा तुझ्याशी, आपण यू हा शब्द वापरतो. तुझा, तुझी किंवा तुझे किंवा तुमचा, तुमची यासाठी आपण यू शब्द वापरतो. पण तुमच्याशी असं दिलेलं आहे म्हणून आपण टू you असं घेतलेलं आहे. Can I talk to, मी तुमच्याशी बोलू शकतो का? आता इथे एक आणखी हे शब्द राहिलेला आहे, एक मिनिट, म्हणजेच ऑब्जेक्ट नंतर मग आपण हे राहिलेले शब्द घेत असतो, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? For a minute. बघा, फॉर ए मिनिट आणि शेवटी मग काय द्यायचं आहे? Question mark. बघा, अशा प्रकारे मग हा प्रश्न इथे इंग्रजीतून तयार झालेला आहे. Can I talk to you for a minute, मी तुमच्याशी एक मिनिट बोलू शकतो का? असं तुम्ही इंग्रजीतून जर विचारायचं असेल तुम्हाला तर तुम्ही इंग्रजीमध्ये अशा प्रकारे मग विचारू शकता. आता नेक्स्ट बघा, मी असा कधीच विचार केला नाही किंवा मी असा विचार कधीच केला नाही. शब्दांची अदलाबदल इथे केला तरी अर्थ तोच होतो. मी असा विचार कधीच केला नाही. बघा आता मग सर्वात आधी तर इथे बघायचं, इथे नाही हा शब्द आलेला आहे, म्हणजेच हे जे वाक्य आहे ते नकारार्थी वाक्य आहे. नाहीवरून आपल्याला काय करतो? नकार करतो, म्हणजेच नकारार्थी वाक्य आहे. आणि त्यानंतर केला नाही. आता बघा इथे जे क्रियापद आहे त्याचं शेवटचं अक्षर ला आलेलं आहे. मी तुम्हाला नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण जेव्हा सेंटेन्स मराठी वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करतो तेव्हा मी तुम्हाला सांगतच असते की क्रियापदाचं शेवटचं अक्षर ल, ला, ली, ले, लो यापैकी कोणतंही असेल. आता इथे ला आलेला आहे म्हणजेच तो भूतकाळ असतो, म्हणजेच हे जे वाक्य आहे ते भूतकाळातील नकारार्थी वाक्य आहे, कारण इथे नकार आलेला आहे, नाही आलेला आहे. मग आता याची रचना कशी असणार आहे ते आपण सर्वात आधी लिहून घेऊ. आता एक गोष्ट आणखी इथे, आता नकारार्थी वाक्यात आपण काय करतो की नॉट तर वापरतोच, पण नॉट वापरण्याच्या आधी आपण काय करतो, ते वाक्य ज्या काळातील असेल त्या काळातलं सहाय्यकारी क्रियापद आपण वापरत असतो. म्हणजेच काय, हे भूतकाळातलं वाक्य आहे, मग सहाय्यकारी क्रियापद आपण डीड वापरतो, त्यानंतर नॉट घेतो म्हणजे did not. पण आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की बघा, कधीच नाही किंवा कधीही नाही अशा प्रकारचं मराठी शब्द जर आलेला असेल, कधीच नाही, कधीही नाही, तर आपण सहाय्यकारी क्रियापद इथे नाही वापरणार, म्हणजे डीडचा वापर नाही करणार, तर आपण नेव्हर हा शब्द वापरतो त्याच अर्थाचा.
नेव्हर म्हणजे कधीही नाही, म्हणजेच नकारच आहे तो पण, म्हणून आपण इथे नेव्हरचा उपयोग करणार आहोत. मग आता याचं रचना बघा कशी येणार आहे. सर्वात आधी तर सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, त्यानंतर आता इथे नेव्हर येईल आणि आता हा भूतकाळ आहे. मग भूतकाळामध्ये आपण क्रियापदाचे दुसरे रूप वापरत असतो आणि सर्वात शेवटी आपण घेत असतो ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजेच काय? कर्म. बघा, अशा प्रकारे मग या वाक्याची रचना इंग्रजीमध्ये येणार आहे. आता आपण जर इथे डीड वापरलं असतं, did not, तर इथे V1 form आला असता, हे लक्षात ठेवायचं. पण आता इथे मराठी शब्द कधीच नाही आलेला आहे, म्हणून आपण नेव्हरचा म्हणजे कधीही नाही या अर्थाचा इथे इंग्रजी शब्द वापरलेला आहे. त्यामुळे आपण इथे भूतकाळ असल्यामुळे क्रियापदाचे दुसरे रूप वापरणार आहोत, हे लक्षात ठेवायचं. बघा, आता या स्ट्रक्चरनुसार आपण आता इथे ट्रान्सलेशन करू. सब्जेक्ट कर्ता कोणता आहे? मी, म्हणजेच आय. इंग्रजीत आपण मीसाठी आय वापरतो. I never, मी कधीही नाही. काय? क्रियापदाचे दुसरे रूप आता घ्यायचे. मग विचार केला म्हणजेच मूळ क्रियापद आहे विचार करणे. विचार करणे म्हणजेच थिंक असा शब्द वापरतो आपण इंग्रजीमध्ये. मग आपल्याला काय करायचं आहे? त्याचं दुसरं रूप घ्यायचं आहे त्या क्रियापदाचं. THINK think हे झालं पहिलं रूप आणि दुसरं रूप आहे थॉट, म्हणजेच काय? THOUGHT ते घेणार आहोत आपण. THOUGHT. I never thought, मी विचार केला नाही. ऑब्जेक्ट तर नाही आहे, पण इथे दिलं आहे की असा विचार, म्हणून आपण इथे घेणार आहोत I never thought so. I never thought so, मी असा विचार कधीच केला नाही. अशा प्रकारे मग तुम्ही इंग्रजीतून हे वाक्य बोलू शकता. आता इथे नेक्स्ट काय आहे? तो तुझा नातेवाईक आहे का? असं सुद्धा आपण बऱ्याच वेळेला विचारत असतो की तो तुझा नातेवाईक आहे का? मग आता सर्वात आधी तर हा प्रश्न बघायचा कोणत्या काळातला आहे. प्रश्न ओळखण्यासाठी, कोणत्या काळातला आहे हे ओळखण्यासाठी आपण क्रियापद बघत असतो. आता इथे क्रियापद आलेलं आहे आहे. आहेसाठी आहे, आहे हे क्रियापद असलं म्हणजेच तो वर्तमान काळ असतो. हे प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतच असते. आहे म्हणजेच हा कोणता काळ झाला मग? वर्तमान काळ. त्याचप्रमाणे आता या प्रश्नाचं उत्तर कसं येईल? तो तुझा नातेवाईक आहे का? याचं उत्तर कसं येईल? हो किंवा नाही. म्हणजेच हा प्रश्न कोणत्या प्रकारचा आहे? हो किंवा नाही स्वरूपाचा आहे. मग आता अशा प्रकारच्या प्रश्नांची सुरुवात आपण सहाय्यकारी क्रियापदाने करत असतो. हे वरतीसुद्धा मी तुम्हाला सांगितलं, अशा प्रकारचा प्रश्न वरतीसुद्धा आलेला आहे. आता सहाय्यकारी क्रियापद हे वर्तमान काळातलं वापरणार आहोत, कारण हा प्रश्न कोणत्या काळातला आहे? वर्तमान काळातला, म्हणून क्रियापदसुद्धा आपण वर्तमान काळातलंच वापरणार आहोत. मग त्यासाठी आपण घेणार आहोत वर्तमान काळातलं क्रियापद एम किंवा इज किंवा आर, यापैकी योग्य ते क्रियापद कर्त्यानुसार आपण वापरणार आहोत. त्यानंतर आता त्याच्यानंतर सहाय्यकारी क्रियापद वापरल्यानंतर आपण काय घेत असतो? तर कर्ता घेत असतो, म्हणजेच त्याला इंग्रजीमध्ये आपण सब्जेक्ट असं म्हणतो. सब्जेक्ट सर्वात शेवटी काय घेत असतो? ऑब्जेक्ट. आणि मग ते शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन मार्क, म्हणजेच प्रश्नचिन्ह. बघा, तो तुझा नातेवाईक आहे का? त्यासाठी इंग्रजीतील रचना त्याची अशी असणार आहे. मग आता एम is R कसं वापरायचं? कर्त्यानुसार वापरायचं. मग कर्ता कोणता आहे? तो. मग तोसाठी आपण इंग्रजीत ही हा शब्द वापरतो. ही नंतर आपण कोणतं सहाय्यकारी क्रियापद वापरतो? ही एम तर कधीच नाही, फक्त आय नंतरच वर्तमान काळात एम वापरत असतो. He is वापरतो आपण. He is, she is, it is. म्हणजे इथे कर्ता तो आहे, म्हणजेच ही. मग ही नंतर इथे इज वापरतो. म्हणून या प्रश्नाची सुरुवात कशाने होईल मग? इजने. इज, त्यानंतर कर्ता तर आताच चला हा तो, त्यासाठी ही हा इंग्रजीतील शब्द is he. नंतर ऑब्जेक्ट का आहे? तो आहे का? काय आहे का? तुझा नातेवाईक. हे काय झालं आहे? कर्म आहे. मग तुझा नातेवाईक यासाठी आपण इंग्रजीमध्ये काय वापरत असतो? तुझ्यासाठी your, is he your, आणि नातेवाईक तर रिलेटिव्ह. बघा, शेवटी क्वेश्चन मार्क द्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे हा प्रश्न मग इथे इंग्रजीत तयार झाला. Is he your relative? तो तुझा नातेवाईक आहे का? म्हणजे आहेसाठी आपण इज वापरले आहे. तो तुझा नातेवाईक आहे का? अशा प्रकारे मग इंग्रजीमध्ये तुम्ही हा प्रश्न विचारू शकता. आता नेक्स्ट बघा, ती ट्रिपला गेली आहे. बघा, आता हे जे वाक्य आहे ते वाक्य आधी कोणत्या काळातलं आहे ते तुम्ही ओळखायचं आहे. इथे आहे हा शब्द आलेला आहे, क्रियापद आलेला आहे, म्हणजेच हे जे वाक्य आहे ते कोणत्या काळातलं आहे ते तुम्हाला कळलेलं असेलच. आणि गेली आहे म्हणजे जाण्याची क्रिया ही पूर्ण झालेली आहे, म्हणजेच हे जे वाक्य आहे ते पूर्ण वर्तमान काळातलं वाक्य आहे. तर हे जे वाक्य आहे या वाक्याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करून ते ट्रान्सलेशन तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. मी तिथे तुमचे ते ट्रान्सलेशन चेक करणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण रोजच्या वापरातील जी काही मराठी वाक्य आपण बोलत असतो ती मराठी वाक्य इंग्रजीमध्ये कशी बोलायची किंवा कशी ट्रान्सलेट करायची त्याच्या रचनेनुसार ते शिकलो. तेव्हा आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.